मी वैभव जाधव. अ, पाहायला गेलं तर आपण अ, सनेज कंपनीच्या मार्फत अ, जवळ पारनेर तालुका जवळा या ठिकाणी अ, अजय आढाव सरांच्या शेतीमध्ये आलेलो आहे. गेली पाच महिन्यापूर्वी आपण त्यांना ऊसासाठी अ, सनेज कंपनीचे ऑर्गॅनिक अ, खते दिली होती, तर त्यांना या ठिकाणी आलेला जबरदस्त अनुभव आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, एकंदरीत कधीपासून आपण शेती करता?
आपण आत्तापर्यंत आठ वर्ष झाले शेती करतो.
आठ वर्ष.
हं.
ह्याच्या अगोदर आपण कुठल्या कुठल्या कंपन्यांचे खते वापरत होते?
बरेच रासायनिक खते वापरली. हं.
रासायनिक खते वापरत होते. ह्याच्या अगोदर आपण ऑर्गॅनिक जैविक खते कधी वापरली नाही.
नाही.
फर्स्ट टाइम आपण या ठिकाणी यूज केलेले आहे.
फर्स्ट टाइम.
काय वाटतंय आपल्याला?
ऊसाचं बघून ऊसा म्हणजे कमी खर्चात जास्त वाढ झाली ऊसाची.
हम्म.
तर बाकी आपण काय,
सर, सुरुवातीपासून काय वापरलं होतं आपण याला?
आपण सुरुवातीला सॉईल केअर सनगार्ड वापरलं, सन महाराजा वापरलं, त्यानंतर शुगर किट वापरलं.
हां, ओके.
हं.
बघा, आपण जवळजवळ साडेचार ते पाच हजारामध्ये अ, साडेचार ते पाच हजारामध्ये आठ महिन्याचा ऊस झालाय. जवळजवळ त्याला बघायला गेलं तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा चौदा कांडे आलेले आहेत. आणि त्याची साईज बघायला गेलं तर बाकी शेतापेक्षा ज्या शेतामध्ये वापरलाय त्यामध्ये साईज पण एकदम जबरदस्त मोठी झालेली आहे आणि हा एकदम युनिक या ठिकाणी रिझल्ट आलेला आहे. तर अजय सर, अ, तुम्ही ही ऑर्गॅनिक खतं वापरून सॅटिस्फाईड आहेत का? तर आपण बाकी शेतकऱ्यांना काय सल्ला द्यायला याच्यातर्फे?
हा. सर्व शेतकऱ्यांनी रासायनिक सोडून सेंद्रिय शेतीकडे वळलं पाहिजे.
बरं. आणि आपण अ, अजून ह्याच्या व्यतिरिक्त कुठली कुठली पिकं करता?
अ, डाळिंब, अ, त्यानंतर ॲपल व आणि ऊस.
कांदा पीक.
कांदा सध्या नसतो आपल्याकडे.
ओके. म्हणजे तुम्ही अ, डाळिंब, ऍपल बोर आणि ऊस या पिकासाठी अ, ही पिकं घेताय आणि सध्या आपण ऊसासाठी फक्त आपल्या सनेज कंपनीचे ऑर्गॅनिक खतं वापरलेले.
हं. ऊस. हो. हो.
मग येणाऱ्या काळात तुम्ही लोकांना काय सल्ला द्याल?
येणाऱ्या काळात लोकांना असं सल्ला देणार की लोकांनी पण सनेज कंपनीचे प्रोडक्ट वापरले पाहिजे. अ, लोकांना कमी खर्चात जास्त उत्पन्न पण भेटेल आणि चांगला प्रतिष्ठित माल उपलब्ध होईल.
बरं, आता आपण हा आपण बघितला सनेज कंपनीचा वापरलेला.
हं.
आता शेजारचाच प्लॉट आहे, ह्यांच्याच बंधूंचा आहे. त्याला कंपनीचे म्हणजे रासायनिक खतं वापरलेली, तर रासायनिक खतं वापरून पण त्यांना म्हणावा असा या ठिकाणी ग्रोथ दिसत नाहीये. आता आपल्या इकडे चौदा कांदे आले होते. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊच कांदे ह्या उसाला आहेत आणि इकडे दहा अकरा. आणि ह्याची हाईट बघायला गेली तर एवढ्या मोठ्या प्रमाणात नाहीये. आणि ह्यांनी किती कोंबड खतं आणि बाकी खत वापरले रासायनिक सर?
त्यांनी आतापर्यंत एक पंधरा एक हजार रुपये खर्च केला.
पंधरा एक हजाराची रासायनिक खते वापरली, परत बाकीचे पण वरची खतं टाकलेली आणि आपण फक्त सॉइल केअर सनगार्ड आणि शुगर केन किट सन महाराजा एवढं वापरून जबरदस्त लेवलला आलेला रिझल्ट बघा.
हं. हो. बाकीचे हो. आणि शुगर किट आणि महाराजा सन महाराजा. हं. जबरदस्त रिझल्ट.
मंडळींनो बघा, आपण जर ऑर्गॅनिक फार्मिंगला म्हणतो की त्याचा रिझल्ट येत नाहीये, पण आत्ताच बघितलं तर शेजारचा प्लॉट आणि एक फक्त मध्ये बा-